अहिल्यानगर जिल्ह्यातील सुगांव बुद्रुक येथे वाघाचे थैमान, एकाच वेळी केल्या अनेक बकऱ्या फस्त, अनेक बिबट्या असण्याची शक्यता. अकोले तालुक्यातील सुगांव बुद्रुक येथे हनुमान मंदिराच्या जवळ रवींद्र जगदाळे यांचे शेड आहे. शेडमध्ये कोंबड्या आणि काही बोकड बकऱ्या होते. 27 तारखेच्या पूर्वरात्री सुमारे 3 वाजेच्या सुमारास 8 फूट उंच उडी मारून शेडमधील बांधलेल्या शेळीवर हल्ला करून तिला ठार मारले. तसेच कोंबड्याही फस्त केल्या. बोकड मारून सोबत घेऊन गेला. सकाळी बोकड मालक जगदाळे यांसह नागरिकांनी आजूबाजूच्या शेतात शोध घेतला असता काही बोकड खाल्लेल्या अवस्थेत तर इतर बोकड जखमी करून मेलेले आढळून आले. यासंबंधी तात्काळ वनविभागाला सूचना दिली असता सकाळी 10:30च्या सुमारास वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन पंचनामा केला. सुगांव बुद्रुक परिसरात या बिबट्यांनी दहशत निर्माण केली असून शेतकऱ्यांच्या जनावरांवर हल्ल्याचे प्रमाण वाढले आहे. तथापि शेतकऱ्यांनी पिंजरा लावण्याची मागणी केली असता जंगली प्राण्यांचे मानवी वस्तीत घुसखोरी न रोखल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.
या 3च्या टायमाला जनावर इथं आलो, कोंबड्यांचा आरोड झाला. मी घरक्याला आलो तर जनावरांनी उडी मारून इथं खाली जागेवर उडी मारून इथं बारीक बारीक बोकडे हे रक्त पेलं आणि पळून नेलं.
फोटोमध्ये कारण तिकडे
सकाळच्या पारी त्यांची मंडळी आली, पाहिलं असं असं झालं. मग नंतर आम्ही पाहिलं तर 7-8 जण आम्ही जाऊन त्या गिन्नी गवतामध्ये जाऊन ते गिन्नी गवत सावरून ते बकरं आम्हाला सापडले.
बेपत्ताची किंमत काय लावणार, कसं लावणार? सर्वे नंबर काय आहे?
सर्वे नंबर काय आहे? 135चा 5 आणि 7.
अहिल्यानगर जिल्ह्यातील सुगांव बुद्रुक येथे वाघाचे थैमान, एकाच वेळी केल्या अनेक बकऱ्या फस्त, अनेक बिबट्या असण्याची शक्यता. अकोले तालुक्यातील सुगांव बुद्रुक येथे हनुमान मंदिराच्या जवळ रवींद्र जगदाळे यांचे शेड आहे. शेडमध्ये कोंबड्या आणि काही बोकड बकऱ्या होते. 27 तारखेच्या पूर्वरात्री सुमारे 3 वाजेच्या सुमारास 8 फूट उंच उडी मारून शेडमधील बांधलेल्या शेळीवर हल्ला करून तिला ठार मारले. तसेच कोंबड्याही फस्त केल्या. बोकड मारून सोबत घेऊन गेला. सकाळी बोकड मालक जगदाळे यांसह नागरिकांनी आजूबाजूच्या शेतात शोध घेतला असता काही बोकड खाल्लेल्या अवस्थेत तर इतर बोकड जखमी करून मेलेले आढळून आले. यासंबंधी तात्काळ वनविभागाला सूचना दिली असता सकाळी 10:30च्या सुमारास वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन पंचनामा केला. सुगांव बुद्रुक परिसरात या बिबट्यांनी दहशत निर्माण केली असून शेतकऱ्यांच्या जनावरांवर हल्ल्याचे प्रमाण वाढले आहे. तथापि शेतकऱ्यांनी पिंजरा लावण्याची मागणी केली असता जंगली प्राण्यांचे मानवी वस्तीत घुसखोरी न रोखल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांनी दिला. डेली न्यूजसाठी प्रशांत देशमुख, न्यूज ब्युरो, अकोले.